राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोन्हींच्याही फुटीनंतर जो चिन्हांचा वाद विकोपाला गेलेला आहे त्याचं निरसन आता सुप्रीम कोर्ट लवकरच करणार आहे. कारण हे निवडणूक आयोग किंवा लोकशाही ही जरा वेगळ्या पद्धतीचा निर्णय मानते की जसं एखाद्या माणसाने आंबा लावला आणि त्या आंब्याच्या झाडाचं त्याने योग्य रीतीने त्याचं पालनपोषण केलं, त्याला पाणी दिलं, खत दिलं आणि मोठे एक ते झाड झालं आणि फळे येण्यास अनुकूल अशी परिस्थिती झाली. त्यानंतर काही वर्ष गेले आणि चांगली सुंदर फळं त्या झाडाला यायला लागली. मग त्या फळांवर अधिकार कोणाचा हा महत्त्वाचा मुद्दा इथे निर्माण होतो. तर वस्तुस्थिती किंवा कायदा काय सांगतो की यामध्ये ज्या मालकाने ज्या भूमीवर फळ लावलं आणि ते झाड लावून त्याची फळं चाखायला तो समर्थ आहे. परंतु लोकशाहीमध्ये मात्र आता एक वेगळा निर्णय होण्याची शक्यता अशी निर्माण झाली की त्या आंब्याच्या झाडाखाली जेवढे लोक जास्त उभे राहतील आणि म्हणतील की हे हा आमचाच झाड, हा आमचंच आंब्याचं झाड आमचंच आहे, तर ह्या लोकशाहीनुसार ज्यांनी ते झाड लावलं तर त्याला ते झाड मिळणार नाही. कारण परिस्थिती कशी, लोकशाहीमध्ये फक्त एवढंच म्हटलं जाईल की आंब्यावर मालकी किंवा हक्क किती जणं सांगतात त्यावरती महत्त्वाचं अवलंबून आहे. मग आंबा लावणाऱ्या एका माणसाने जर ते झाड त्याच्या मालकीचं असून त्यांनी वाढवलं, मोठं केलं, परंतु हे दुसरे लोक त्या आंब्याखाली जाऊन त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आणि आपलंच झाड आहे असं जर म्हणू लागले तर मग मात्र त्यांना हे आपला तुमचा निवडणूक आयोग किंवा सुप्रीम कोर्ट हे लोक ते म्हणणार, कारण जेथे लोकशाहीची व्याख्याच असे की बहुमताने दिलेला निर्णय योग्य राहील हे निवडणूक आयोग सांगतो. आणि आता शेवटी त्यानंतर त्याला हा निर्णय होण्यासाठी खूप कालावधी गेला आहे. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता जिल्हा परिषद, नगरपंचायती किंवा महानगरपालिका यांच्याही निवडणुका येऊन राहिलेल्या आहेत. म्हणजे आता त्याही निवडणुका लवकरच होत आहेत. परंतु यामध्ये जेव्हा हा वाद निर्माण झाला आणि हा वाद निर्माण झाल्यानंतर लगेच निवडणूक आयोगाकडे दोन्ही गटांनी, म्हणजे एका पक्षाची जे दोन शकलं झाली त्या दोन्ही गटांनी किंवा त्या शकलांनी निवडणूक आयोगाकडे आपापले एक बहुमत दाखवलं. त्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदे गटाला धनुष्यबाण चिन्ह दिलं आणि ज्यांनी पक्ष स्थापन केला त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एक वेगळ्या पद्धतीचं पहिलं चिन्ह त्यांच्याकडून हिरावून घेतलं. तसंच अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह दिलं आणि शरद पवारचं जे चिन्ह आहे ते काढून घेतलं, त्यांना निवडणूक आयोगाने दुसरं चिन्ह दिलं. म्हणजे तर हा बहुमताच्या जोरावर हे लोक काही करू शकतात. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली पाहिजे, हे लोक असं का करू शकतात, तर यामध्ये राजकीय महत्त्वाकांक्षा ही अतिशय महत्त्वाची आहे. कारण पूर्वी केलेले जे कर्माची फळं आहेत ती आता अशा पद्धतीची हे हो होतात, असं एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. कारण काँग्रेस पक्षामध्ये यापूर्वी साधारण एकोणीसशे छप्पन नंतर जी गटबाजी होती ती काय अशी फार मोठ्या प्रमाणामध्ये नव्हती आणि अंतर्गत झाकली जात होती. परंतु एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या दशकात काँग्रेसमध्ये मराठा नेतृत्वाच्या दोन गटामध्ये ही गटबाजी सुरू झाली आणि मग त्या गटबाजीचं कारण होतं शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बंडखोरी करून बंडखोरी करून काँग्रेसमध्ये फूट पाकली पाडली, वसंतदादाचं सरकार पाडलं आणि त्यानंतर काही पक्ष नाही, तोच गटबाजीच म्हणा त्याला. त्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणात मराठा नेतृत्वावर वर्चस्वासाठी संघर्ष वाढला. म्हणजे हे कुठून सुरू झालं होतं? वसंतदादाचं सरकार पाडलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला तेव्हापासून. आणि मग त्याच्या अगोदर जी हे होतं शिवसेना, त्याची स्थापना एकोणीसशे सहासष्टला झाली आणि ती मराठी जनतेच्यासाठी उभी राहिली होती. आणि त्यानंतर तसंच दोन हजार अठरामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाची स्थापना झालेली आहे. म्हणजे हे पक्ष नवीन नवीन स्थापन होत राहिलेले आहेत. आणि आज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे पंचेचाळीस नोंदणीकृत पक्ष आणि दोन राजकीय म्हणजे राज्यस्तरीय पक्ष आहेत एकूण. त्यामुळं पक्षीय गटबाजी आणि पक्षीय वाद हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आता एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये तो नाही की कशा पद्धतीने हे पक्ष आपलं आपलं काम करतात, तर यामध्ये सामाजिक, जातीवादी, भौगोलिक भौगोलिक घटक पक्षीयवादामध्ये जरी गुंतलेले असले तरी यामध्ये सत्ता मिळवणं हेच या पक्षांचं किंवा या लोकांचं ध्येय आहे. आणि हे ध्येय मा आपल्या एकंदरीत लोकशाहीला कुठं घेऊन जाणार आहे हे काही सांगता येत नाही. कारण आता प्रत्येकाची राजकीय महत्त्वाकांक्षा इतकी वाढत चाललेली आहे की कारण त्याचं असं की हे जे राजकीय लोक आहेत यांनी अल्पावधीत आपल्या इस्टेटी एवढ्या वाढवल्यात की कोटीच्या कोटी उड्डाणं, की काय तर मध्यंतरी एक ज्यावेळेस हे झालं पन्नास खोके आणि एकदम ओके, त्यावरून सांगायचं खोके म्हणजे एक कोटी रुपये, म्हणजे पन्नास कोटी रुपये एका एका आमदाराला दिले पक्ष फुटणं फोडण्यासाठी. त्याच पद्धतीने निवडणुकासाठी कोट्यवधी रुपयाचा त्यामध्ये एक उधळपट्टी म्हणा, तो एक प्रकार आहे. आणि यांना इत इतके पैसे येतात कुठून हा एक महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे हे यांचं हे राजकीय लोक खूप पैसेवाले असतात, त्यांना खूप सुविधा असतात, सर्व काही त्यांना सगळं असतं आणि म्हणून ते मिळवण्यासाठी ही गटबट, मग तुलाच मिळतं मग मला का नको आणि तूच कायम कायम ते का करतो, म्हणून हे गट तट आता हळूहळू एकमेकाच्या विरुद्ध उभे राहणार आहेत. आता येथून पुढे जो प्रकार होणार आहे यानंतरचा, ही शकलं तर होणारच होणार, परंतु अशी राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणजे आर्थिक महत्त्वाकांक्षा असलेले जे लोक आहेत ते पैसे घालून सुद्धा म्हणजे प्रथ प्रथमतः आपल्याकडचे पैसे र निवडणुकीमध्ये घालायचं, निवडून यायचं आणि निवडून आल्यावर त्याच्या काही पट पैसे वसूल करायचे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आता यामुळं संपूर्ण देशाचं जे वाटोळं होतं आहे ते अतिशय वाईट आहे. आता हे सुप्रीम कोर्टाने यामध्ये जे निर्णय द्यायला पाहिजेत ते कसे देऊ तो काही महत्त्वाचा मुद्दा नाही. हे चिन्ह यांना द्यायचं का ते चिन्ह त्यांना द्यायचं, या पक्षाला द्यायचं किंवा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून जास्त ज्यांची संख्या आहे त्यांना द्यायचं किंवा कसा कायदा आहे त्यानुसार तो निर्णय मिळेल. परंतु हे दोन्ही चिन्ह शरद पवार गटाचं घड्याळ चिन्ह आणि एक उद्धवराव बाळासाहेब ठाकरे यांचं धनुष्यबाण चिन्ह हे त्यांचे त्यांना मिळणार यात काही शंका नाही. म्हणजे जवळजवळ ते निश्चित असंच आहे. कारण एक इतक्या वेळपर्यंत जे परिस्थिती जर लांबवली नसती तर वेगळ्या पद्धतीचे निकाल लागले असते. पण आता हे सर्व काही लोक आपल्या पैशाच्या जोरावर एक सगळ्यात म्हणा की निवडणुका जिंकतात. आता हे सर्व लोकांना माहीत झालेलं आहे. कारण येथे दुसरी पाच चौथी पाच देखील आमदार आहेत आणि मंत्री देखील काही अंगठेबहादर पण होऊन गेलेले आहेत. म्हणजे अंगठेबहादर याचा अर्थ की ज्यांना लिहिता वाचता येत नाही असा त्यामध्ये हे करायचं.
तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हे सुशिक्षित लोक जर चांगल्या पद्धतीने व्यवहार निर्णय क राजकीय माहिती असलेले असे जर निवडून दिले तर असा प्रकार काही होणार नाही. म्हणून हे गटबट्टे गट बाजी हा महत्त्वाचा मुद्दा सर्व पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये आहे, त्यानंतर सर्व सर्व पक्षामध्ये तुमच्या सगळ्यात जास्त जर एक शकलं पक्षात झाले असतील तिथं ती तो जो पक्ष आपला आहे बहुजन विकास आघाडी आणि त्याच्या अगोदर जो पक्ष होता म्हणजे तर त्या पक्षाची सर्वात जास्त शकलं झालेली होती. म्हणजे तो तो पक्ष तुम्ही तुम्हालाही माहीत आहे आणि सर्वांनाच माहीत आहे, कारण तो पक्ष आहे आंबेडकरवादी जनतेचा. आणि आता त्याचे एकमेव मंत्री केंद्रामध्ये आहेत. तर हा महत्त्वाचा मुद्दा, सर्वात महत्त्वाचा, की हे दोन्ही चिन्ह आपले उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळणं सहशक्य आहे आणि तसा निकालही लागण्याची शक्यता आहे सुप्रीम कोर्टाकडून. कारण ज्यांनी पक्ष स्थापन केला ते म्हणजे सर्कमटन्स म्हणजे सर्वसामान्य दृष्टिकोनातून त्यांना ते देणं अत्यंत योग्य आहे आणि ते त्यांना मिळालं पाहिजे. आणि आता यानंतर जर बहुधा म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रवृत्ती निर्माण होत चाललेल्या आहेत त्या अतिशय घातक अशा प्रवृत्ती आहे. कारण सत्तेसाठी कोणी कुठे जायचं, सत्तेसाठी कोणी पक्ष बदलायचे आणि सत्तेसाठी पक्ष फोडायचे, हा जो प्रकार आहे तर आता यामध्ये सुप्रीम कोर्टापेक्षाही मोठी जे कोर्ट आहे ते जनतेचं कोर्ट. तर जनतेच्या कोर्टाने अशा वेळेस एक जो पक्ष फोडेल किंवा जो पक्ष बदलेल, जो पक्षांतर करेल त्या माणसाला परत निवडून देणं योग्य नाही, कारण त्याच्याकडे काही निष्ठाच नाही आहे. आणि मग ज्याकडे ज्याच्याकडे काही निष्ठा नाही आहे त्या माणसाला निवडून देण्यात काय अर्थ? तो कशासाठी तिकडे गेला? तर तो केवळ सत्तेसाठी, पैशासाठीच तिकडे गेला, हे हे सत्य आहे. म्हणून म्हणून जो पक्ष बदलेल सर्व असा किंवा जो आपली निष्ठा बदलेल किंवा त्यांनी अशा अनेक पक्षांतरं केली असली तर अशा माणसाला पुन्हा पुन्हा निवडून देणं हे जनतेने आता ठरवायला पाहिजे. परंतु जनता तेवढी जागृत झालेली दिसत नाही आहे. कारण मध्यंतरीचं आलं की पैसे वाटप करतात लोक, साड्या वाटप करतात, त्यानंतर भांडी वाटप करतात, त्यानंतर विविध प्रकारचे जे मांसाहारी खा जेवणं, पेट्रोल टाक्या फुल भरून देतात निवडणुकीच्या काळामध्ये. तर हे जे आमिष किंवा प्रलोभन असतात यामुळं ही जनता खरोखर सुशिक्षित किंवा एक निरपेक्ष असं झाली असं काही नाही आहे. जो मिळेल ते उलट लोकांचं म्हणणं असं झालं की मिळतं तर थोडेसे हजार दोन हजार पाच हजार मिळेल तर ते घ्या का सोडा, परत हे आपल्याला पाच वर्षे भेटतही नाही. परंतु पाच वर्षात ते तुमच्यावर एवढा कर लावतात की तो तुमचे तुम्ही घेतलेले हजार रुपयाच्या पटीनं ते तुमच्याकडून एक पन्नास हजार वसूल करतात. कारण गेल्या गेल्या पहिल्यांदा पेट्रोलवर कर लावणे, त्याच्यानंतर साखरेवर अन्नधान्यावर कर लावणे, त्याच्यानंतर तुमच्या जीवनात वस्तू विजेचे दर वाढवणे, त्याच्यानंतर तुमचं रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर कामं असतील ते ब कामं करण्यासाठी फक्त नावालाच हे करणे, म्हणजे तुमच्या ज्या सुखसोयी आहे त्या हिरावून घेणे. हा रस्ता करायचा तो करायचाच नाही, मग केला तरी तात्पुरताच करायचा. म्हणजे हा जो प्रकार जो होतो ह्या लोकांना हे समजत नाही की आपण जर त्यांचे एक हजार रुपये घेतले तर ते त्या दृष्टिकोनातून ते तिकडून आपले पंचवीस हजार रुपये सरकारच्या माध्यमातून काढत असतात. आणि सरकारच्या माध्यमातून काढतात म्हणजे सरकारला कोणी आकाशातून पैसे देत नाही आहे, तर सरकार आपल्याकडूनच परत ते पैसे घेते, म्हणजे सर्वसामान्य माणसाकडून. आता मध्यंतरी निवडणुकीच्या काळामध्ये जो स्टॅम्प पेपर होता शंभर रुपयाचा होता, लगेच पाचशे रुपयाचा केला. मग तुम्हाला जर काही लिहायचं वगैरे असेल, काही निश्चित काही करायचं असेल तर त्याला काय होणार मग परत की तो स्टॅम्प पेपर तुम्हाला पाचशे रुपये द्यावा लागणार, तुमच्याच खिशातून ते पैसे जाणार. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा हा निर्णय जो निकाल आता जो लागणार आहे किंवा लागले लागेल आता संपूर्ण लवकरच आपल्या सुप्रीम कोर्टामार्फत, त्यांनी हे शरद पवार आणि हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडंच हे दोन्हीही पक्षाचे चिन्ह म्हणजे धनुष्यबाण आणि घड्याळ हे येतील हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आणि त्यानुसार आता हे दोघं का करणार एकनाथ शिंदे आणि अजित पवार, तर या संदर्भातली माहिती आपण लवकरच आपणाला सांगणार आहोत. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जे जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून एक कॉमेंट करा आणि कॉमेंट एक चांगल्या पद्धतीचं करा आणि सब सबस्क्राईबही करा. धन्यवाद.